Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे SC प्रवर्गातील विद्यार्थी आहेत आणि तसेच मातंग प्रवर्गातील जे वेगवेगळे विद्यार्थी आहेत, वेगवेगळ्या कॅटेगरीतील विद्यार्थी आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता बार्टीच्या माध्यमातून आणि आरटीच्या माध्यमातून जे CET परीक्षा घेतलेली होती, पोलीस पूर्व प्रशिक्षण व मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षण आणि याकरिता विद्यावेतन हे 72,000 रुपये विद्यावेतन असणार आहे, म्हणजे 10,000 रुपये मंथली आणि 12,000 रुपये आकस्मिक निधी. याकरिता जी CET घेण्यात आली होती, या CETचा स्कोर विद्यार्थ्यांचा आलेला आहे, रिस्पॉन्स शीट आलेली आहे. विद्यार्थ्यांनी जेव्हा स्कोर चेक केला तेव्हा त्या विद्यार्थ्यांना खूप कमी मार्क्स दिसलेले आहेत आणि यावरून असं विद्यार्थ्यांना वाटायला लागलं की माझा स्कोर कमी आहे तर मला या ठिकाणी यावर्षी मला पोलीस प्रशिक्षणाचा जे लाभ आहे तो घेता येणार का, मी कट ऑफ मध्ये बसेल का? तर विद्यार्थी मित्रांनो, गेल्या वर्षीचा कट ऑफ जागा किती होत्या आणि या वर्षीच्या जागा किती असणार आहे आणि जनरलचा कट ऑफ किती लागला, फिमेलचा कट ऑफ किती लागला, समांतर आरक्षणामधला कट ऑफ किती लागला आहे, तर या सर्व बाबी या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि या व्हिडिओवरनच आपल्याला या वर्षीचा कट ऑफ किती लागेल, म्हणजे गेल्या वर्षीच्या कट ऑफला आपण समोर धरून आपण या वर्षीचा कट ऑफ किती लागणार आहे याबद्दलची आपण या ठिकाणी इन्फॉर्मेशन घेणार आहोत, माहिती घेणार आहोत. आपण जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असेल बार्टी टार्टी कोणत्याही माध्यमाची म्हणजे ही असेल माहिती असेल तर ती आपल्या या चॅनलला कायमस्वरूपी अपडेट आपण देत असतो विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, बार्टीच्या माध्यमातून आणि आरटीच्या माध्यमातून जी CET घेण्यात आलेली होती, मग ही CET कोणी घेतलेली आहे तर IBPS, TCS सारख्या कंपनीने ही परीक्षा घेतलेली आहे, ऑनलाईन परीक्षा घेतलेली आहे. मग या वेळेला काय झालेलं आहे तर ही जी परीक्षा ऑनलाईन घेण्यात आली तर गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षीचा पेपर जो आहे तो हार्ड होता, पॅटर्न हार्ड होता. विद्यार्थ्यांना म्हणजे जे 12वी बेस 10वी बेस ते प्रश्न असायला पाहिजे, कारण पोलीस भरती हा 12वी बेस विद्यार्थ्यांना म्हणजे परीक्षा देता येतं किंवा त्यांना पात्रता आहे, परंतु या बेसला परीक्षा आपल्याला पेपर दिसलेला नाही, तर ती हाय लेवलला होती आणि कठीण काठिण्य पातळी ही जास्त असल्यामुळं आणि वेगवेगळ्या शिफ्टमध्ये ही परीक्षा असल्यामुळं विद्यार्थ्यांचा गोंधळ झालेला आहे. काही विद्यार्थ्यांना सोपे प्रश्न आले तर काही विद्यार्थ्यांना कठीण प्रश्न आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता जाऊ आपण पुढच्या म्हणजे जे गेल्या वर्षीचा जो व्हिडिओ आपण गेल्या वर्षीची जी काही आपण माहिती बघू तर विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वेळेला बार्टीच्या जागा आहेत त्या 3000 जागा होत्या आणि या वर्षी काय झालेलं आहे की बार्टीमधूनच काय केलेलं आहे, आरटीला बाहेर काढलेलं आहे. म्हणजे यावर्षी आरटीच्या जागा आहेत त्या 500 जागा आहेत. मग या बार्टीमधल्या 500 जागा जर यातून काढल्या तर मग ह्या 2500 घेणार आहेत का किंवा 3000 राहणार आहे का, तर याबद्दल आपण अजूनही साशंक आहोत. तरी पण आपण या वर्षीचा विचार करू आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत कट ऑफचा विचार करू. तर गेल्या वर्षीचा जो कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो, तो ओपन म्हणजे जनरलचा जो कट ऑफ होता, जो जनरल विद्यार्थी जे होते त्या जनरलचा जो कट ऑफ होता तर तो जनरलचा कट ऑफ 54 हा कट ऑफ आपल्या विद्यार्थ्यांचा लागलेला आहे. आणि त्यात विद्यार्थी किती घेतले होते तर त्या 3000 मध्ये विद्यार्थी घेतले होते 1902 विद्यार्थी घेतलेले होते. मग यामध्ये पहिला जो विद्यार्थी होता, टॉपर जो विद्यार्थी होता, या टॉपर विद्यार्थ्याला 88 मार्क्स होते.
मग 88 मार्क्स विचार करा, 88 मार्क्स होते, यावर्षी तेवढा स्कोअर तुम्हाला दिसत नाही का? तर पेपर हा जास्त हार्ड होता, त्याच्यामुळे हा तुम्हाला दिसणार नाही. पण जो शेवटचा मार्क्सचा विद्यार्थी होता तो 54 मार्क्सचा विद्यार्थी होता, म्हणजे कट ऑफ हा 54 लागलेला होता. फिमेलमध्ये जर जनरलचा विचार केला तर 4 हा कट ऑफ आपल्या फिमेलचा लागलेला होता आणि टॉपर विद्यार्थी 50च्या वर टॉपर महिला होती. तर यावरून आपल्याला असं दिसून येते की यावर्षी जर हा कट ऑफ असेल तर यावर्षी काठिण्य पातळी जास्त होती आणि त्यात स्कोअर सुद्धा विद्यार्थ्यांचा कमी आहे. काही विद्यार्थी कमेंट्स करतात की सर मला 35 आहे, मला 30 आहे, माझं होईल का? तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सर्व विद्यार्थ्यांचे जेव्हापर्यंत मार्क्स मिळणार नाहीत, दिसणार नाहीत, तेव्हापर्यंत आपल्याला कट ऑफ सुद्धा सांगता येणार नाही. जागेच्या बाबतीत आपण शांचक आहोत की हे 500 जागा जर ह्या तिकडे टाकल्यात, म्हणजे आरटीच्या ह्याच्यात जर हे केलं आणि इकडे जर 3000 जागा ठेवल्या तर आपला मात्र कट ऑफ पुन्हा खाली येऊ शकते. आणि यावर्षी कट ऑफ पुन्हा खाली येईल का? तर विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे की ज्यांची काठिण्य पातळी जास्त होती ते नॉर्मलाइज केले जाणार आहे, कारण शिफ्ट वेगवेगळ्या शिफ्ट असल्यामुळे नॉर्मलायझेशन केलं जाणार आहे. गेल्या वर्षी नॉर्मलायझेशन झालेलं नाही, जसेच तसे मार्क्स तुमचे घेऊन तुमचे त्या ठिकाणी कट ऑफ लावलेला होता, म्हणून 88 टॉपर होता आणि कट ऑफ आपला 54 लागलेला होता. म्हणून यावर्षी काय होणार आहे तर नॉर्मलायझेशन झाल्यानंतर ज्यांना कमी मार्क्स आहे सध्या त्यांचे मार्क्स वाढणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. ज्यांचे मार्क्स जास्त आहे त्यांचे काही प्रमाणात कमी होऊ शकतं. म्हणजे हा जो कट ऑफ आहे हा कट ऑफ यावर्षीच्या तुलनेत तेवढाच राहू शकते किंवा त्यापेक्षा कमी येऊ शकतं विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. कारण आरटीचा जर विचार केला तर 10,000 पर्यंत विद्यार्थ्यांचे फॉर्म आलेत, जे मातंग समाजातील जे विद्यार्थी आहेत आणि वंचित घटकातील विद्यार्थी असल्यामुळे या सर्व विद्यार्थ्यांना जागरूकता कमी असल्यामुळे फॉर्म सुद्धा विद्यार्थ्यांनी कमी भरले, म्हणजे 10,000 पर्यंत विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत. मग त्यावरून आपल्याला कट ऑफचा विचार केला तर गेल्या वर्षी एवढाच कट ऑफ राहू शकतो किंवा त्याच्यापेक्षा कमी येऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो. म्हणून ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आहेत त्यांनी घाबरून जाऊ नये, तुमचं 100% होईल यासाठी आपण प्रयत्नशील आहोत हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण नॉर्मलायझेशन झाल्यामुळे तुमचे मार्क्स सुद्धा वाढणार आहेत, त्यामुळे त्या रेंजमध्ये तुम्ही असणार आहात. त्यामुळे या वर्षीचा जो काही कट ऑफ असेल तो कट ऑफ मध्ये तुम्ही नक्कीच बसणार आहात हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. घाबरून जाण्याचं काही कारण नाही. तुम्हाला तुमच्या या कट ऑफ बद्दल नेमकं काय वाटते हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि तुमचे मार्क्स किती आहेत हे सुद्धा युट्यूबचा आपला टेलिग्रामचा आणि व्हॉट्सअपचा ग्रुप आहे Snehnils Art Of Teaching जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे त्यावरती तुम्ही आपले मार्क्स सुद्धा शेअर करा की तुम्हाला किती मार्क्स आहे, म्हणजे त्यावरून आपल्याला काढता येईल की आपल्या सर्व विद्यार्थ्यांना नेमके मार्क्स किती असणार आहेत आणि किती आहेत, त्यानुसार नॉर्मलायझेशन होईल की नाही, जर झालं तर आपल्या विद्यार्थ्यांच्या मार्क्सनुसार त्यांना कट ऑफ मध्ये ते बसणार आहेत हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. यासाठीच हा आज अपडेट होता. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करिता आपण मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील जो व्हिडिओ असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, यातील क्लॅरिफिकेशन देऊन आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतोय वंचितचं किती आहे, ऑर्फन किती आहे, म्हणजे गेल्या वर्षीचं कट ऑफ ते या वर्षीचं किती लागणार आहे, या सर्व बाबींचा आपण त्या ठिकाणी विचार करणार आहोत.
सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.